अं, बाबू शिवा, मग ते आपल्याला म्हटलं हरभरा काढला होता, हां, तो मार्केटमध्ये टाकायचा आहे म्हटलं आपल्याला, हं, अकोल्याच्या अं, कृषी मार्केटमध्ये टाकायचा आहे, विकायचा आहे बा हरभरा तो. हां, मग अं, आहे का आपला ट्रॅक्टर खाली? अं, नाही काका, उद्या दोन दिवस आपला ट्रॅक्टर बिझी आहे. हां, त्याच्यामध्ये कसं आता दोन दिवस आपण बुकिंगला चालू आहेत बा. हां, सगळे टाकू राहिले मार्केटमध्ये हरभरा. हां, सगळ्यांना झाला ना सोंगणं हरभरा म्हटलं तर मग एक काम करा ना, हां, परवा दिवशी येऊन जाते. परवा दिवशी काम नाही आहे बा, मग परवा दिवशी नेऊन तुमचा आला आपण. हां. अं, ठीक आहे ना मग बाबू. हां, मग परवा दिवशी नेऊ आपण हरभरा. हां, काही टेन्शन नाही. ठीक आहे, ठीक आहे. अं, काही आला रे मग? हां, अं, वीर्या, काही आला मग तू अं, पुण्याहून? सांगितले नाही बा आता. कायचं रे गण्या, काय पुरत नाही रे बा. हां, तिथं खाया प्यायचे येले होतात रे. हां, काम गिम मस्त आहे, लवकर काम लागतं तिथं, पगारही चांगला आहे. हां, पण कसं रे बा, तिथं खाया प्यायचे लय वांदे आहेत म्हटलं तर आलो बा मी. काही नाही, तीन महिने मोठ्या मुश्किलनं काढले रे बा गण्या तिथं. काही नाही बा, इथंच पाहायला पुरते आपलं वावरा गिवराचं केलं, घेऊन जाते. हो का रे लेका? हां, बरं आला यार मग तू.
मॅम, तुम्हाला वाटते की हे लोक आपली स्कीम घेतील म्हणून आणि आपल्या स्कीमवरती पैसे ॲड करतील? हां, एक का डबल हे आपल्याकडून घेतील का स्कीम आपली, तुम्हाला वाटते का? मंजू, अ, तुझी शकल तर काही सुधी नाही आहे. हां, तर तू चांगलं बोलून तर घेत जावा. हां, जई पाहिलं नाही माणूस करतं माणूसच बोलतं. कोणतेही कोणतेही कुठे गेलो आपण काम करायला की तू माणूसच बोलतो. हां, होणार नाही होणार नाही. मी या गावाची पुरी कुंडली काढलेली आहे. बहुत पैसा आहे गावाच्या लोकांजवळ, श्रीरंगपुरात नाही लोकांजवळ लय पैसा आहे. हां, तर असे दिसत आहेत की लोक? हां, बहुत पैसा ऐकून, हां, इकून मालामाल होऊनच जाऊ म्हटलं आपण. पाय ना मी कशी पटवतो याच्या लोकांना आता. Excuse me sir, can I talk you please?
काय म्हटलं मॅडम, काय म्हटलं? इंग्लिश नाही येत बा आम्हाला. हां, साधे पाधे लोक आम्ही. हां, मराठी येते बा फक्त आम्हाला. हां, मराठीत बोला बा, मराठीत बोलसान तर समजेन आम्हाला. काय म्हणताय तुम्ही तर?
हो, सॉरी सर. हां, मी मराठीमध्ये पण टॉकिंग करू शकते. अं, मराठीमध्येच बोलते. अं, नमस्कार काका. अं, बाजूचे काका, तुम्हाला पण नमस्कार करते. अं, सर्व लोक आमच्याकडे ध्यान देसाल का दोन मिनटं? अं, काही बोलायचं होतं, तुमच्याच कामाची गोष्ट आहे. हां अ, सर, अ, मी आहे ना एक अ, एका फंड कंपनीकडून आलेले आहे. आम्ही सर्व एका फंड कंपनीकडून आलेलो आहे. तर आमच्या फंड कंपनीचं नाव आहे विश्वास. आमच्या कंपनीमध्ये आपण इन्व्हेस्टमेंट केलं ना तर तुम्हाला एक महिन्यामध्ये ती रक्कम डबल करून मिळेल. हां, ती रक्कम मग किती पण असो, हां, एक लाख असो, पाच लाख असो, दहा हजारपासून आमची स्कीम चालू होते. हां, तर तुम्ही आमचे खूप फायदे आहेत. तुम्ही आमच्या कंपनीशी जुळला तर आम्ही तुम्हाला एक अ, भेटवस्तू पण देऊया मोठी. अ, सर, तुम्ही आमचे नवीन कस्टमर आहात ना, तर तुम्ही जे पण आमच्याकडे दहा हजारापासून स्कीममध्ये जुळतील ना, तर त्यांच्याकडे त्यांच्यासाठी आमच्याकडे आकर्षक अ, बक्षिसे पण आहेत. त्याच्यामध्ये मिक्सर ग्राइंडर आहे, हां, त्यानंतर डी व्ही डी प्लेअर आहे, त्यानंतर कम्प्युटर आहे आणि अ, सगळ्यात मोठं म्हणजे पन्नास हजार रुपये जर जर तुम्ही आम्हाला दिले तर तुमच्यासाठी आम्ही लॅपटॉप पण देणं देणार आहे. अ, सर, आमची जी कंपनी आहे ना अ, विश्वास, तर याच्यामध्ये आम्ही पाच वर्षापासून आम्ही लो अ, लोकांशी जुळलेलो आहो आणि आमचे रिव्ह्यू पण तुम्ही पाहू शकता. अ, रीता, यांना पॉम्पलेट दे ना आपलं.
अं, कंपनीचं पॉम्पलेट तर वाचलं मी. अं, दिसत आहे रिव्ह्यू मला या पॉम्पलेटवरती. पण अं, मॅडम, अं, मला काही इंटरेस्ट नाही आहे. मी ऑलरेडीच माझे पैसे इन्व्हेस्ट केलेले आहेत दुसऱ्या कंपनीमध्ये, तर सॉरी.
ओके ओके सर, काही प्रॉब्लेम नाही आहे. अ, हे गाव श्रीरंगपूर आतमध्ये पण असेल ना?
हो हो, अं, खूप मोठं गाव आहे आमचं.
अ, काकाजींना पण दाखवून पाहा ना, ते पण इंटरेस्टेड असतील आमच्या स्कीममध्ये तर.
नाही बा, आम्ही नाही इंटरेस्टेड. हां, अशा फ्रॉड कंपन्याला येतात, हां लय येतात अशा एक डबल. नाही नाही, आम्हाला काही मध्ये काही इंटरेस्ट नाही आहे.
अं, काकाजी, ते पॉम्पलेट तुमच्याकडे ठेवा आणि तुमच्या घरच्या लोकांना दाखवा आणि दोन तीन लोकांना पण वाटून द्या आणि नीट विचार करा, त्यानंतर डिसिजन घ्या. आमची कंपनी खूप चांगली आहे आणि खूप बेनिफिट्स आहे आमचे.
नाही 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 घेऊन घ्या बाप्पा, आम्हाला इंटरेस्ट नाही आहे, मला बिलकुल इंटरेस्ट नाही आहे. घ्या तुमचे पॉम्प्लेट.
अं, काही हरकत नाही काकाजी. बरं भल्ला आगाऊ दुसरा लावा. हां, म्हणजे घेऊन घ्या पॉम्पलेट आपले. अं, ठीक आहे, धन्यवाद काका. अं, सर धन्यवाद तुमचा खूप, तुम्ही आम्हाला तुमचा किमती टाईम आम्हाला दिला, आमच्याशी बोलले, खूप खूप धन्यवाद. हां, चला ना मग मॅडम गावाच्या अंदर. हां आई माय मॅडम, अं, सगळे लोक चालले गेले हो माय. हां, आता कोणाला सांगा बाई आपल्या कंपनीचा प्रचार. टेन्शन नका घेऊ. हां, हे तर बस दोन तीन लोक होते. हां, आपण अंदर जाऊ, गावाच्या अंदरले लोक असतील ना. पण हे पहा, आपल्याला आहे ना माणसांना टार्गेट नाही करायला लागेल. माणसं फसणारे नसतात. हां, माणसं थोडे दिमाग लावतात. आपल्याला आहे ना बाया पहा, हां बायांना फसवणं इझी आहे, तर बायांसंग बोलूनच आपण बायांना फसवू शकतो आणि बायांसमोर माणसाची चालत नाही आहे. तर आपलं इझी टार्गेट आहे बाया. तर बाया बाया सर्च करा, कुठं बाया चार पाच बसलेल्या आहे तिथंच आपला प्रचार करणं आपण चालू करू. हां, इथून तर आपण घेऊनच जाऊ पैसे. Okay ma'am, okay done. आता चालसान माय मावल्या हो समोर, काही तर उभे राहायचं म्हटलं गावाच्या बाहेर. व्हा ना समोर, मी चालतो ना मॅडम म्हणून मी. हो का मॅम, चला चला निघतो ना आम्ही, चला. मीच जातो माय पहिले, तुम्ही काय निघसान नाही म्हटलं, मलाच पाला घेईन. काही कामाच्या नाही आहे दोघी जणी. हां, काहीच कामाच्या नाही आहे तुम्ही दोघी जणी बरं. हां, हे मंजूही नाही आणि राणीही नाही. हां, मीच क्लायंट जोडतो बरं पुरे. हां, का बा शेवंताबाई, अं, चार पाच दिवस झाले दिसलीच नाही. हां, भावाच्या घरी गेली होती वाटते.
हो ना माय निर्मला, हां तुला माहीत नाही का हो माय? हां, मा भावानं किती परेशान केलं तर मा आई बाबाले. हां, त्याला सर्कस तर केलं हो म्हटलं मी. हां, सर्कस केलं आम्ही, मी, गीता, गीताबाई, हां आणि अजून ही बी होती आमच्या संग सविता. सविता आली होती. सविताने चांगली सटक काढली म्हटलं मा भावाची म्हटलं. हां, म्हटलं रिपोर्ट रिपोर्ट द्यायचा टाईम आला म्हटलं, पण शेतात झाला तो. हां, पण कसं आम्ही काही रिपोर्ट गिपोर्ट दिला नाही बाई. हां, तर माझे मोठे बाबा आहे ना, अं, मोठे बाबा आले आणि मोठे बाबांना चांगली काढली सटक त्याची. हां, शेतात झाला म्हटलं. आता आई बाबा संगे चांगला रा- राहू राहिला. आम्ही आलो, येता येता आमचं नाही बोलला. हां बाई माफ कर म्हणे मला, आता गलती नाही करीन बापा अशी. हां, म्हटलं ठीक आहे म्हटलं बाप्पा. हां, मोठी बहीण आता माफ करून दिलं मी. हां, सगळे खुशीने राहू बाई आपल्या आपल्या घरी.
आई माय पाय बा बाई, हां मी आली असती हो माय, पाय बरं अशा दुखासुखात कामी आले पाहिजे बाई माणसानं माणसाच्या. हां, तेव्हाच माणसाचा जन्म सार्थक होते. हां, पण बाई मी मा भावाच्या साक्षीगंधात गेलती माय, तर काही येणं झालंच नाही माय दोन तीन दिवस. तिकडून आली तर गेलती त्या घरी. हां, ती सून होती, तर सुनीला विचारलं कुठे गेली बापा म्हटलं. हां, शांताबाई कुठे गेली? तर ते म्हणे आई अं, त्यांच्या आईच्या घरी गेले म्हणे बापा. अं, काहीतरी म्हणे झालं म्हणे तिकडं, तिकडे गेलेले आहेत म्हणे दोन दिवसापासून. मॅडम असं असं असं. आता इकडून आली मी गावात घुमू राहिली ती, तू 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 दिसली बाई मला, आवाज दिला मग तुले.
अहो निर्मलाबाई, तर म्हटलं बस झालं बाई. हां, आली तुम्हाला संग तेव्हा म्हटलं मला चांगलं वाटलं आहे की नाही. जाऊ दे आता, जे आहे ते चांगलं झालं, जसं होतं तसं झालं बाई डबल. हां, आता मस्त मिळून जुळून रावलेले माई बाबा बी आणि माय भाऊ बहिणी गिनी सर्व मस्त रावलेले आता. हां, मला समाधान आहे बाई. दुरून चांगले राहा बाप्पा आपल्या आपल्या घरी, आम्ही राहतो आमच्या घरी चांगलं आहे की नाही बरं. खायला पाहिजे आपल्याला काही त्यांचं बाप्पा. हो बाई, हां बरोबर बोलली बाई शेवंताबाई. हां, आपला भाऊ भाऊ आहे, हां आपल्या आई बाबा सुखी राहा माई त्यांच्या घरी, आपण आपल्या नवऱ्याच्या घरी सुखी, बरोबर आहे बाई.
का हो माय, आता पाय बरं अं, हिवाळा झाला बाई खतम. हा होळीच्या पहिलेच माय किती ऊन तपू राहिलं. हां नाही तर होळीनंतर ऊन तपेवा. अहो माय या महिन्यात होळीच असते ना मग, हे आलं नव्हता का अधिक महिना? हां श्रावण महिन्यात अधिक मास वाढला होता ना, तर त्या महिन्यात लांबणीवर गेला. हां नाही तर आता होळी झाली असती आपली, आता मार्च महिना असताना. हा मग काही म्हण बाई ना, हां ऊन यावेळेस म्हटलं चटके बाज जाईन म्हटलं. हां होळीच्या पहिलेच एवढं हो होकार ऊन आहे म्हटलं बाई, तर यावर्षी उन्हाळा आले आहे बाई, कडक उन्हाळा पडेल बाई यावर्षी. अहो बाई यावर्षी थंडीच तर नाही पडली माय. हां थंडी कुठे पडली? हां ना बरोबर पाणी आलं म्हटलं, तर यावर्षी म्हटलं कडक ऊन राहीन म्हटलं. हां पाहिजे तुम्ही. हां यावेळेस लय येले होती बाई, लाई लाई जीव होईन माय, तसा असं लाई लाई जीव करते हो किती.
आई माय सगळी बायाची पंचायत इथंच उभी दिसली हो माय, गावातले सगळ्या बाया इथंच आहेत बाई आता.
आई माय हे सविताबाई कुठे गेलती बा बॅगिंग लटकून? हा सविताबाई इकडे ना कुठे गेलती बापा बँकिंग लटकून बापा? हा सोयाबीन दिसेल तुझं.
आवा सुशीला हे साहेबीन सगळी दिसत नाही म्हटलं, साहेबींना जा म्हटलं मी. हं सगळे कामं करेल माय. हां अहो माय माय सातबारात माय नाव नव्हतं ना मामायच्या, त्याचीच खटपट चालू आहे बाई माय मांग. सातबारात नाव पाहिजे ना म्हणते, पगार चालू आहे ना दोन हजार रुपये महिना. हां तेच करायला गेलती बाई मी. हां पांडेभाऊला म्हटलं तर पांडेभाऊ म्हणे होत नाही म्हणे. हां जा म्हणे ॲफिडेविट करा म्हणे, तिकडं जा म्हणे तहसीलमध्ये. हां माय पोचले दूर दूर लोक आहे ना मग म्हटलं. हां असं कसं होत नाही म्हटलं, गेली ना म्हटलं. हां तहसीलदाराजवळ गेली म्हटलं. हां भले की मला तिथून त्यांना हाकलून दिलं तहसीलदारनं. हां जा म्हणे बाई. हां त्या का पिऊन हाकलून दिलं बाई मला. पण मी काय हाका मी काय कम मानणारी बाई हो का म्हटलं. हां एक रुपया देत नाही वाइंडर गिंडरले, स्वतः कामं करतो म्हटलं स्वतःचे. हां आता मी उद्याही जातो डबल. हां किती बार हाकलतीन मला. हां
अहो माय सविता तू फालतूची बडबड करशील बाई ना, हाकलते नाही का हो माय, कुकडे भाजरतन बाई तू. हां तुला हाय माय समज, ते तू राहतो ते पुण्याले. हां पुण्याच्या इकडं चाललं काय बाई, आपल्या इकडं चालत नाही ना माय. हां इथं पैसे द्यायला लागतात बाई, लवकर काम होते. हां ते वाइंडर लोकांना द्यावं ना माय. हां ते दिले की ते बादच काम होतं त्यांचं. हां आपल्याला धक्के खा लागतात बाई, या टेबलचं त्या टेबलवर, त्या टेबलचं त्या टेबलवर. हां देऊन द्या माय पाचशे रुपये, पाचशे रुपये काऊन ते आम्ही ती गरीब होणार आहेस तू. हां एवढा पैसा जमा केला ना कुठे घेऊन जाशील एवढा पैसा?
हां नाही बा बाई शेवंताबाई मी नाही देत नाही, मी एक रुपया देत नाही म्हटलं फुकाचं कोणाला. एक एक रुपया जवळजवळ माझी प्रॉपर्टी जमा केली बाई मी. हां असे कसे देऊ माय, एक रुपया शिल्लक देत नाही मी. हां करतो ना मी कामं म्हटलं, घरी काय काम आहे तो शांताबाई, तिथं जाऊन मस्त हॉटेल गिटेल आहे म्हटलं, समोसा गिमोसा खातो मी तिथंच बसतो. हां आता पाय ना उद्या नाही काम केलं म्हटलं तर नावाची सविता नाही म्हटलं तर ऑफिस हलून टाकतो उद्या तू. उद्या पाय मग चालतो माझ सांग तू पाय माहिती किती वळख आहे तिथं म्हटलं. आणि तुम्ही मला पैसे नका देत जा म्हटलं. हां फक्त मला सांगत जा कोणते कामं म्हटलं, कुठचे कामं असो. हां ऑफिसचे कामं असले की सांगा मला, मी येतो सांगा तुमच्या. हां मला काही पैसे नका दे बाप्पा, फक्त भाडा थोडं भर जा माया म्हटलं. तुम्ही बाया कोणालाही काम असो, हां आपल्या मैत्रिणीतून. हां फक्त भाडं भर जा आणि समोसा गिमोसा जा बाप्पा मला नाश्ता गिष्टा तिकडं. हां बस चला तुमची कामं करून देतो म्हटलं दोन दिवसात. हां काय देता हो पाचशेची नोट काय द्यावा म्हटलं आपण.
खरंच पण सविता हाय बाई, तू यात नाही टॅलेंट हाय म्हटलं, बरोबर बोलली बाई तू. हां, तू करू शकतो पण पण एवढं टॅलेंट बाई आमच्यात नाही आहे बाई, तिथं जाऊन भांड्याचा तितकं टॅलेंट नाही आहे बाई. तू बरोबर बोलली बाई, तू करू शकतो बाई. हां, आम्हाला लागलं तर आमचं त्याचं नाही कामं करून. मंजू राणी, आपला टार्गेट भेटलेलं आहे आपल्याला. प्लीज प्लीज आता तुम्ही इथं काही बोलू नका. हां, इथं फक्त तुमचे हात जोडतो दोघींचे, फक्त काही पनोती लावू नका. जसे तुम्ही गावाच्या बाहेर लावली होती ना पनोती, तशी लावू नका हो बाया हो. हां, हात जोडतो बापा मी तुमच्या. हां, मला बोलू द्या, मी बरोबर बोलतो. यांच्या पाया बरोबर उतरतो बॉटलमध्ये आपल्या. ह्या बाया फसणारा दिसूच राहिला मला आणि बायाच फसतात. हां, पहा आता मी कसा माझा जादू चालवते इथं. हॅलो, नमस्कार करते मॅडम. हां, मी तुमचे पाच मिनटं घेऊ शकतो का? काही बोलायचं आहे, आमच्या कंपनीचा प्रचार सुरू आहे, तर त्याबद्दल मी तुमच्याशी पाच मिनटं बोलू शकते का? हां हां, पाहिलं का हो शांताबाई, माझी पर्सनॅलिटी कशी आहे? हां, पहिले पाहत्याबरोबर मॅडम गिडम म्हणतात लोक. पाय कसे म्हटले यांना, मॅडम पाच मिनटं घेऊ शकता का? हां, काय आहे हो बाय हो, काय म्हणून राहिलं म्हटलं? हां, कायची पाहिजे आमचे पाच मिनटं तुम्हाला? काय सांगू राहिलं बाप्पा? आई माय, कोणती घरकुल गिरकुलची स्कीम गिम आली का हो बाया हो? हां, घरकुल गिरकुल काही स्कीम आली का आमची? नाही नाही मॅम, ही घरकुल वगैरेची स्कीम नाही आहे. ही आम्ही प्रायव्हेट कंपनीकडून आलेलो आहे. तुमचीच फायद्याची गोष्ट करण्यासाठी आलेलो आहे आम्ही. तर दोन मिनटं द्या आम्हाला, आम्ही त्याबद्दलच बोलत आहे आता. अच्छा अच्छा अच्छा, तर कोणत्या कंपनीकडून आलेलं आहे का तुम्ही? हां, बोला ना मग, ऐकत आहो आम्ही, सांगा काय म्हणायचं आहे? मॅडम, माझं नाव स्मिता आहे. मी विश्वास आमचा पैसे तुमचे या ट्रस्ट फंडकडून आलेली आहे. हां, तर आमच्याकडे तुमच्यासाठी खूप छान स्कीम आहे. तर आमच्या स्कीममध्ये तुम्ही दहा हजारापासून तर पाच लाखपर्यंत इन्व्हेस्टमेंट करू शकता. म्हणजे पैसे एक महिन्यासाठी देऊ शकता आणि एक महिन्यात आमची कंपनी तुमच्या पैशाला डबल करून देते. म्हणजे डबल, म्हणजे पाच लाख दिसाल तर दहा लाख होतील. हां, आणि दहा हजार दिसाल तर वीस हजार होतील. हां, असे म्हणजे दामदुप्पट. हां, दामदुप्पट करते आमची कंपनी. त्याच्यामध्ये तुम्हाला खूप फॅसिलिटी पण आहे. त्याच्यामध्ये आम्ही विमा पण देत आहोत तुम्हाला, पाच लाखाचा विमा. हां, आणि त्यानंतर आम्ही तुम्हाला काही वस्तू पण, गिफ्ट वस्तू पण देणार आहे, भेट आवश्यक वस्तू. हां, आमचे लकी विनर आणि फर्स्ट तुम्ही कस्टमर असल्यामुळे तुम्हाला खूप आम्ही फायदे देणार आहोत. त्याच्यामध्ये रेफ्रिजरेटर पण आहे, तुम्हाला मिळू शकतो. आम्ही लकी ड्रॉ पण करणार आहे. आमच्या एक महिन्याचे तुम्ही कस्टमर झाले की आम्ही तुम्हाला तुमची दुप्पट रक्कम पण देणार. आणि त्याचबरोबर आमच्याकडे एक लकी ड्रॉ होतो, त्याच्यामध्ये मोठ्या मोठ्या वस्तू, एल ई डी झाला आणि वॉशिंग मशीन झाली, रेफ्रिजरेटर झालं, हां, फाईव्ह स्टारचं आम्ही असं ड्रॉ पण करतो. एक महिन्यानंतर तुम्हाला त्या वस्तू पण मिळू शकतात. आणि मिक्सर वगैरे ते तर आम्ही तुम्हाला देणारच आहे. तुम्ही फर्स्ट कस्टमर आहे ना आमचे, त्यासाठी. अहो माय, हां का वा, एका महिन्यात दुप्पट, बापा रे. हां, मग तुला मस्त आहे हे. हां, म्हणजे वीस हजाराचे चाळीस हजार होतील का बाई? हो मॅडम, त्याचे चाळीस हजार होतील. तुम्हाला आम्ही एक महिन्यानंतर चाळीस हजार रुपये परत करू. आई माय, काही काही सांगू राहिले का तुम्ही आम्हाला? हां, तुम्हाला वाटते खेड्यातल्या तर काही समजत नाही का आम्हाला? हां, लय पाहिलं तुमच्यासारखी फ्रॉड कंपनीवाले म्हटलं, काही सांगता म्हटलं. हां, तुमच्या काय बापाचा पैसा आहे का एवढा? एक महिन्यात तुम्ही दुप्पट करून देसाल, कुठून देसाल दुप्पट करून आम्हाला? हां, पाच लाखाचे दहा लाख. हां, तुमच्या बापाची खेती आहे पैशाची. हां, झाड आहे का पैशाचं म्हटलं तुमच्या झाड? हा, आलं की पैसे पडले की उचलून आम्हाला दिले. हां हां,
अ, नाही मॅम, अ, तशी गोष्ट नाही आहे ती. अ, आमच्या आमची जी कंपनी आहे ना, ते मोठ्या मोठ्या बिझनेसमॅनना पैसे ट्रान्सफर करतो मोठ्या मोठ्या कंपन्यांमध्ये. हां, तर त्यांना एक महिन्यात त्यांचे तिप्पट होतात. हां, मग ते आम्हाला परत करतात. हां, मग त्यातला एक हिस्सा आम्ही घेतो दुप्पटचा, हां, एक हिस्सा तुम्हाला देतो. आम्हाला पण ते पैसे तीनपट होतात. मग एक काम करा ना, हां, ते तिप्पट कंपनी जी आहे ना, जे तिप्पट करून देते, मग त्यां त्यांचीच ॲड्रेस देऊन द्या आम्हाला. हां, आम्ही त्यांना देऊ ना, तुम्हाला काय देऊ मग? नाही मॅम, तसं नसते ते. हां, काही पॉलिसीज असतात कंपनींच्या. तुम्ही डायरेक्ट त्यांच्याशी जोडू शकत नाही म्हटलं, तुम्हाला आमच्याशी जोडावं लागेल. आम्ही त्यांच्याशी जोडलेलं आहे, आमचा कॉन्ट्रॅक्ट आहे त्या कंपन्यांसोबत मोठ्या मोठ्या, तुम्ही त्यांना नाही मिळू शकत. अं, हे बघा आमचे पॉम्पलेट कंपनीचे, हे पॉम्पलेट वाचा आणि लोकांचे अनुभव घ्या. हे सर्व रिअल लोक आहेत ज्यांनी अं, पैसे एका महिन्यामध्ये अं, दहा दहा वीस वीस लाख रुपये त्यांनी कमवलेले आहेत. त्यांचे बघा इथं फोटो वगैरे पण आम्ही सबमिट केले आहे. हां, त्यांचे इंटरव्ह्यू पण छापलेले आहे. तुम्ही बघा ना पॉम्पलेट पॉम्पलेट ए म्हणजे दे ताई मॅडमला दे बरं. हां, मॅडमला दे पॉम्पलेट. हां हां हं, हं. मॅडम, सॉरी टू से, तुम्ही जे पॉम्पलेट हातामध्ये घेतलेलं आहे ना, ते उलटं आहे, तर तुम्ही वाचत कसे आहेत? आता माय चष्म्याचा नंबरही वाढला वाटते बाई मला. हां, मला उलटंसारखंही दिसून राहिलं बाई. <laughs> हां, घ्या, वाचलं म्या, घ्या. यात लिहिलेलं तर दिसत आहे मला, म्हटलं खूप लिहिलेलं आहे याच्यामध्ये. हां, पण हे खरं असं याची काय गॅरंटी बाप्पा? घेसान पैसे पाहून जासान आम्हाला चाट देऊ ना, कुठं पायात बसावं तुम्हाला आम्ही.
हो, सविताबाई बरोबर बोलली. हां, आता तुम्ही ताई आम्हाला जेवून पैसे घेऊन घेसान बापा. हां, एक महिन्यात कुठे थांबला म्हटलं तुम्हाला, तुमचा आता ना पता म्हटलं बापा.
अं, ताई, आम्ही फ्रॉड नाही आहे म्हटलं. आमची एक ऑफिस आहे, हां, सिटीमध्ये आमचं ऑफिस आहे अमरावतीला. तिथे तुम्ही या आणि चेक करा आमचं ऑफिस वगैरे. हां, आम्ही फ्रॉड नाही आहे म्हटलं. आमच्या कंपनीचं कार्ड आहे, हां, आमचं नाव आहे, पत्ता आहे कंपनीचा, हां, त्याच्यावरती फोन नंबर आहे. हां, तुम्ही चोवीस घंटे आम्हाला केव्हा पण कॉल करू शकतात. तुम्हाला काही प्रॉब्लेम आली तर आम्ही आमच्या मोठ्या सरांसंग हेडसोबत तुम्हाला भेटून देऊ शकतो. हां, तुम्ही टेन्शन घेऊ नका, पैसे देऊन द्या, नंतर विसरून जा. मॅडम, हे पांढऱ्या केसावाली आहे ना, लय बेवकूफ दिसवली मला. पहिले इले गेरात घ्या. हे समोरची जाडी बाई हुशार दिसवली मला. हा, हे पांढऱ्या केसावालीले पहिले घ्या गेरमध्ये, हे सगळ्या गेरमध्ये येतात मग आपल्या. हो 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 राणी, बरोबर बोलवली बाई तू. हां, इले घेतो मी गेरमध्ये याला पांढऱ्या केसावालीले. अं, मॅम, अं, तुमचं नाव काय म्हटलं? हां, सविता आहे माझे नाव, सविता. हां, सविता मॅम, अं, तुम्ही आमचं पॉम्पलेट वगैरे वाचलेलं आहे. तुम्ही इंग्लिशमध्ये वाचून घेतलं आमचं पॉम्पलेट. हां, तुम्ही तर मला हुशार दिसत आहे खूप. हां, चेहऱ्यावरून तुम्ही ओळखू येत आहे की खूप हुशार आहे तुम्ही, शिक एज्युकेटेड दिसत आहे तुम्ही. पहा ना, तर तुम्ही वाचलं तर तुम्हाला कळलं असेल ना आमच्या टर्म्स अँड कंडिशन, हां, कंपनीचा तिथे ॲड्रेस वगैरे सर्व लिहिलेलं आहे. हं, हं, हं. हो हो, मी मी वाचलेलं आहे. मला वाटत आहे तुमची कंपनी खरोखर आहे म्हणून. हां, मी एज्युकेटेड आहे खूप. हां, मला वाटत आहे की पैसे इन्व्हेस्ट करायला परवडतात तुमच्या कंपनीमध्ये. हां, मला वाटत आहे पण. हां मॅडम, सर मॅडमला मी विनंती करते की तुम्ही एकदा आमच्या कंपनीवर विश्वास करा. हां, विश्वास आम्ही मोडू नाही. हां, इतकी हमी आहे आमची. हां, एकदा विश्वास करा. हां, तुम्हाला आम्ही शंभर टक्के दुक्कम दुप्पट रक्कम परत करू. एक महिन्यानी दुप्पट रक्कम परत करू. त्यानंतर तुम्ही पुन्हा इन्व्हेस्ट करू शकता. हां, आधी थोडं थोडं इन्व्हेस्ट करून पहा आमच्या कंपनीमध्ये. हां, तुम्हाला निराशा नाही होणार, तुम्ही खूप हॅपी हॅपी होसा ना, ही आमची गॅरंटी आहे. हां.
का हो अं, मग काय म्हणतं गीता? हां गीता, निर्मला, हां बुचे काय म्हणता मग? हां एक मिनिट दुप्पट होतात म्हणते माझे पैसे होतील का हो खरंच?
का हो बाई ना ते कागदपत्रे दाखवू राहिले ना म्हटलं. हां कागदपत्र आहेत पण त्यांच्याजवळ कंपनीचं नाव आहे म्हणते बाई. हां फोन नंबर देऊ राहिले, ऑफिस आहे म्हणते, आमच्या हेडले भेटून घेता म्हणते बापा तुम्ही. हां मग करून टाकून हो बाई इन्व्हेस्ट, दोन महिन्यात पैसाच पैसा बाई आपल्याला किती मोठा.
हो बाई मला असं वाटलं माय. हां आपल्या नवऱ्याला काही सांगू नाही म्हटलं, आपण इन्व्हेस्ट करून टाकू म्हटलं. हां माझं चाळीस हजार रुपये आहेत नाही. हां चाळीसचे अस्सी होतील एका महिन्यात. हां मग चाळीस हजार देईन ते माझ्या नवऱ्याला मी. चाळीस हजार मिळेल बाई खर्चाले. हां असं सेव्हिंग करता येते ना माय, मग डबल टाकून देऊ आपण. हां चाळीस हजार आपल्यावाले. हां असं पैसा पैसा वाढते बाई. हो बाई ना सुशीला बरोबर बोलवली बाई. हां माझोडी आहे माय जमा केलेली म्या. हां वावरात जाऊ जाऊ मी केले माय जमा पाचशे पाचशे रुपये. हां तर पंधरा हजार रुपये आहे बाई माझोडी. हां कोणालाच माहीत नाही घरात नाही, देऊन देतो ना पंधरा हजार रुपये, तीस हजार रुपये होतात मग पुढच्या महिन्यात नाही. पण बाई ना मला कुठं ना कुठं बाई गडबड वाटू राहिली बाई. हां तुम्हाला तुम्हाला वाटू राहिली का हो माय? अव शेवंताबाई तुला कायच्यात गडबड नाही वाटत हो माय? कायच्यात तुला गडबड नाही वाटत? हर गोष्टी तुला गडबड वाटते शेवा शांताबाई. हां जाऊ दे ना हो माय, देऊन देऊ ना माहिती दो एका महिन्यात दुप्पट राहिले ना पैसे. हां माझोडी आहे माहिती तीस हजार रुपये आहेत म्हटलं माझोडी जमा केलेले माय. हां मी सांगत नाही, हां त्या भाऊजी सांगत नाही म्हटलं. हां दोन महिन्यात मग साठ हजार रुपये होऊन जातात बाई एका महिन्यातच. हां मग ते ठेवून देईन आणि डबल टाकून देईन त्याला. हां दोन महिन्यासाठी. हां पैसाच पैसा बाई, मजाच मजा मग आपली.
मग मॅडम आम्ही तुम्हाला पैसे द्यायला तयार आहे. अं, दुप्पट होतील ना मग आम्हाला पावती वगैरे रसीद वगैरे मिळेल ना त्याची?
हो मॅडम ते पण म्हणायची गोष्ट आहे का? हां आमच्याकडे तुम्हाला तुमचं आम्ही बाउंड लिहितो, हां बाउंड देतो तुम्हाला. त्यानंतर आमचे सिग्नेचर असतात त्याच्यावरती, आमच्या एच डी यूची सही असते. हां आमच्या ऑफिसचं नाव वगैरे सर्व सर्व आम्ही त्याच्यावर तुम्हाला मेन्शन करून देऊ, तुम्ही टेन्शन नका घेऊ. आणि तुम्ही आमच्या ऑफिसमध्ये पण येऊन आम्हाला भेटू शकता, त्यात काही हर्ज नाही आहे. त्याच्यावरती ॲड्रेस पण आहे आमच्या ऑफिसचा, तुम्ही आमच्या ऑफिसला भेट देऊ शकता. तुम्हाला आम्ही ऑफिसचा नंबर तर देणारच आहे, त्याबद्दल मी माझा स्मिता म्हणून तुम्हाला माझा पण पर्सनल नंबर देणार आहे. आणखी काय बोलू बापा मी आता? ठीक आहे मॅडम, हां देते मग मी पण देते पैसे. मी एक लाख रुपये देते तुम्हाला, माझे होतील ना मग एका महिन्यात? हां दोन लाख.